छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आज साताऱ्यामध्ये आणण्यात आली. ही वाघनखं सातारा येथील संग्रहालयात ठेवण्यात आली आहेत. या वाघनखांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन आज मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी सातारा राजघराण्याचे वारसदार स्वतः udayanraje bhosale देखील उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांसमोर बोलताना udayanraje भोसलेंचा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी उपस्थितांसमोर भाषण करताना udayanraje bhosale काहीसे गोंधळले होते. त्यांनी भाषणादरम्यान वाघनखांवर भाष्य केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखांच्या साह्याने औरंगजेबाचा सामना केला असं उदयनराजे म्हणाले. नंतर उदयनराजेंनी तत्काळ आपली चूक सुधारत अफजल खान असा उल्लेख केला. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे साताऱ्यात पोलीस बंदोबस्तात दाखल झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतापगडावरील पराक्रमाची निशाणी असणारी वाघनखे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी सातारा शहरात दाखल झाली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात ही वाघनखे ठेवण्यात आली असून जिल्हा प्रशासनाकडून सुरक्षेची पुरेपूर खबरदारी घेण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी दिली. लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये असलेली ही वाघनखे बुधवारी सकाळी विशेष विमानाने महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईत दाखल झाली. सर्व सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर कडेकोट पोलीस बंदोबस्तात या वाघनखांचं स्वराज्याची चौथी राजधानी असलेल्या साताऱ्याच्या दिशेने प्रवास सुरू झाला. एका टेम्पोतून ही वाघनखे साताऱ्यातील वस्तू संग्रहालयात सुरक्षित आणण्यात आली. या वाघनखांसह शिवशस्त्र शौर्यगाथा या शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचे आज मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार udayanraje bhosale, आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान वाघनखं राज्यात येण्याअगोदर वाघनखांवरून rajkaran चांगलंच रंगल्याचं चित्र पाहायला मिळालं. कोल्हापूरचे इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी ही वाघनखं शिवाजी महाराजांनी अफजल खानच्या वधासाठी वापरली नसल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर विरोधकांनी सरकारवर शिवभक्तांची दिशाभूल करत आहेत असा आरोप केला होता.